नमस्कार मित्रांनो. मुंबईचं बरं आहे की तिथे महापालिकेची निवडणूक मनसे आणि उबाठा सेना विरुद्ध भाजपा आणि शिवसेना युतीमध्ये आहे. काँग्रेस आणि वंचित किती मतं खाणार एवढंच त्यांचं महत्त्व आहे, अन्यथा त्यांची काही विजयाची शक्यता नाही आहे. पण पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये तसं नाही आहे. राज्यात आणि केंद्रात ज्यांची युती आहे अशा भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्येच इथे खरी लढाई आहे. आणि या लढाईत आपण खरंच एकमेकांच्या विरोधात आहोत असं जाणवून देणं याची फार मोठी कसरत दोन्ही पक्षातल्या नेत्यांना करावी लागत आहे. कारण एकूणच दोन्ही पक्षातल्या उमेदवारांचं चाल, चरित्र, वागणूक, व्यवसाय बघितलं तर दोघांमध्ये काही फरक आहे असं कुठूनही वाटत नाही. म्हणजे त्याच्यातही काही अपवाद आहेत, पण अन्यथा दोन्ही पक्षांमध्ये जे बिल्डर, जमिनीचे व्यवहार करणारे किंवा ज्यांच्यावर आरोप आहेत अशा अनेक लोकांचा समावेश तिकीट दिलेल्यांमध्ये आहे. आणि त्यामुळे आपण एकमेकांविरुद्ध लढताना नेमकं कशाच्या आधारे लढतोय की पुण्यासाठी आणि पिंपरी चिंचवडसाठी आपण नेमकं काय वेगळं करून दाखवणार आहोत हे सांगणं आणि ते मतदारांना पटवून देणं ही मोठी कला आहे. आणि त्यामुळे मग भाजपाने आज एक मुद्दा काढला की स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सन्मान ठेवावा लागेल. कोणाला तर राष्ट्रवादी काँग्रेसला, अजितदादांच्या पक्षाला. म्हणजे तुम्ही सत्तेसाठी आमच्याबरोबर आलायत, पण ही युती केवळ संधीसाधूपणाची नाही आहे. आमच्यासोबत राहायचं असेल तर स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सन्मान ठेवावा लागेल असं ॲडव्होकेट आशिष शेलारही म्हणले. त्याच्याबद्दल देवेंद्र फडणवीसांचंही वक्तव्य आलं. मुदला प्रश्न आहे की राष्ट्रवादी काँग्रेसने स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सन्मान फारसा केला नसेल, पण अपमानही केला नव्हता. शरद पवारांची पहिल्यापासूनची भूमिका आहे की ते स्वातंत्र्यवीर सावरकरांचं देशाच्या स्वातंत्र्यासाठीचं योगदान निश्चितपणे मानतात, परंतु त्यांची हिंदुत्वाची विचारधारा शरद पवारांना आणि कदाचित अजित पवारांना, त्यांचे मिटकरी बिटकरी सगळे जे आमदार खासदार वगैरे मंडळी आहेत त्यांना ती काही मान्य नाही आहे. ही भूमिका काँग्रेसच्या भूमिकेपेक्षा, काँग्रेसच्या तेही राहुल गांधींच्या काँग्रेसच्या भूमिकेपेक्षा खूप वेगळी आहे. कारण काँग्रेसची भूमिका अशी आहे की हिंदुत्वाची विचारधारा तर मान्य नाहीच, पण स्वातंत्र्यवीर सावरकरांचं देशाप्रती असलेलं योगदानही त्यांना मान्य नाही आहे.
आणि त्यामुळे त्यांचा सातत्याने असं दाखवण्याचा प्रयत्न असतो की स्वातंत्र्यवीर सावरकर हे माफीवीर होते, त्यांनी ब्रिटिशांच्या पुढे शरणागती पत्करली होती, त्याच्या पुढे जाऊन ते ब्रिटिशांचेच एजंट होते, फाळणीचे जनक मोहम्मद अली जिना नव्हते तर स्वातंत्र्य सावरकर होते. अशा प्रकारची मांडणी करण्याचा प्रयत्न जेव्हा संधी मिळेल तेव्हा काँग्रेसवाले करत असतात. शरद पवारांनी ती चूक केली नाही. अजितदादांना तर या सगळ्या विषयात काही देणं ना घेणं, त्यांचं राजकारण नाकासमोर असं सरळ चालणारं राजकारण आहे. आणि त्यामुळे मला थोडंसं आश्चर्य वाटलं की अचानक सावरकर कुठे आले. तर मग लक्षात आलं की बहुधा भाजपाला पुण्याच्या लढाईत, पिंपरी चिंचवडच्या लढाईत आपलं वेगळेपणा दाखवण्यासाठी सावरकरांची गरज लागली असावी. अर्थात त्यातनं काहींना असं वाटायला लागलं की बघा उबाठा जात्यात आहेत तर अजितदादा सुपात आहेत. म्हणजे या निवडणुकीमध्ये त्यांना असं वाटतंय की उबाठांचं राजकारण संपेल किंवा मग असं त्यांची अवस्था शेकाप वगैरे सारखी होऊन जाईल, एखाद दोन चार उमेदवार इकडे तिकडे अशी. एकेकाळी शेकापही महाराष्ट्रात खूप मोठा पक्ष होता किंवा कम्युनिस्ट पक्ष मोठा पक्ष होता, समाजवादी पक्ष मोठा होता. आता जसे त्यांचे इकडून तिकडून दोन चार आमदार नगरसेवक असे निवडून येतात तशी अवस्था होईल. पण हा धडा राष्ट्रवादी काँग्रेससाठीही आहे, कारण एकदा उबाठांना गिळून टाकल्यावर, मनसेला गिळून टाकल्यावर भाजपाची बकासुराची भूक अजितदादांकडे जाईल आणि अजितदादांना गिळायला भाजपा मागे पुढे बघणार नाही. ठीक आहे, त्यांना एक मांडणी करायची, त्यांना एक भाजपा विरोधी लोकांना एकत्र आणायचे, त्यांचा त्यांचा हा प्रयत्न आहे, त्यांचा त्यांचा प्रयत्न करण्याचा त्यांना स्वातंत्र्य आहे, अधिकार आहे, जे काय आहे ते. पण सांगण्याचा मुद्दा हा की कुठेतरी अजितदादांच्या पक्षालाही मग हे दाखवण्याचा प्रयत्न करणं स्वाभाविक आहे की आम्ही पण वेगळे आहोत. आणि मग तेव्हा बोलणार कोण? कारण अजितदादांच्या पक्षात एकच विचारवंत आहेत, थोर विचारवंत, ते म्हणजे अमोल मिटकरी. आणि त्यामुळे मग अमोल मिटकरींनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा ही आमची म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसची विचारधारा आहे आणि केवळ सत्तेच्या लोभापोटी भाजपाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा स्वीकारावी लागली. राष्ट्रवादी काँग्रेसचा जन्म किती वर्षांपूर्वीचा? 27 वर्षापूर्वीचा. भाजपाचा जन्म 45 वर्षापूर्वीचा. भाजपाचा पूर्वासुरी असलेल्या जनसंघाचा जन्म तर स्वातंत्र्यानंतर 1950च्या आसपास, म्हणजे त्या दशकातला. आणि भाजपांनी कधीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात किंवा त्यांच्या विचारधारेच्या विरोधात ना भाजपाने भूमिका घेतलेली आहे, ना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने भूमिका घेतलेली आहे, ना जनता पार्टीनी भूमिका घेतलेली आहे, ना जनसंघाने भूमिका घेतलेली आहे.
पण कदाचित अमोल मिटकरीच विसरले असावेत की महाराष्ट्रात राहूनही त्यांच्या पक्षाच्या एकेकाळच्या सर्वे सर्वांना, कारण आता सर्वे सर्वाच पक्षातनं दूर झाले आणि त्यांना स्वतःच्या नावाचा दुसरा एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांना मिळाला, पण त्या शरद पवारांनीच छत्रपती शिवाजी महाराजांनाही अडगळीत टाकलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या पक्षाच्या किंवा महाराष्ट्राच्या विचारधारेत स्थान दिलं गेलं नव्हतं. त्यांचं राजकारण हे कायम शाहू फुले आंबेडकर म्हणजे मराठा, OBC आणि दलित यांना एकत्र करण्याचा प्रयत्न, पण हा प्रयत्न करताना हिंदुत्ववादी असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांना थोडंसं म्हणजे त्यांचा अनादर कुठेही केला नव्हता, पण त्यांना राजकारणात आणण्यात आलं नव्हतं. एका प्रकारे राजकारणात छत्रपती शिवाजी महाराज ही शिवसेनेची एक शिवसेना या ब्रँडशी छत्रपती शिवाजी महाराज जोडले गेले होते. तो ब्रँड छत्रपती शिवाजी, आता ब्रँड वगैरे म्हणणं हेही चुकीचं आहे, पण तो सगळ्यात मोठा आहे. पण शिवसेनेने तो एका प्रकारे आपणच छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदुत्वाच्या विचारधारेचे पाईक आहोत वगैरे अशा प्रकारचं चित्र स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या काळात निर्माण केलं होतं. केवळ शिवसेनेशी युती केल्यानंतर आणि राज्यात सर्वत्र निर्माण होत असलेलं हिंदुत्ववादी राजकारण, हिंदुत्ववादी वातावरण लक्षात आल्यानंतर शरद पवारांकडून आमची विचारधारा ही शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे. आधी त्यात शिव नव्हतं, आधी फक्त शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा होती. शिवाजी महाराजांचं नाव त्याच्यात केवळ आणि केवळ राजकीय सोयीपुरतं आणण्यात आलं. पण ठीक आहे, राजकारण आहे म्हणजे अशा गोष्टी केल्या जातात, त्याचं समर्थन केलं जातं, नाही जात, मुद्दा तो नाही आहे. मुद्दा पुढचा आहे आणि तोही महत्त्वाचा आहे. म्हणजे अजितदादांनी याच्यामध्ये हिंदुत्वाच्या किंवा सावरकरांचा अनादर केला नसला तरी हिंदुत्वाच्या मुद्द्यापासून त्यांनी फारकत घेऊन राजकारण केलं होतं. भाजपाला तरी देखील त्यांना सोबत घेणं आवश्यक वाटलं होतं, कारण महाराष्ट्राला राजकीय स्थैर्य देण्याची आवश्यकता होती. आणि कितीही विचारधारेच्या आधारावर युती आघाडी वगैरे झाली असली तरी त्याच्यात पुन्हा व्यक्तिगत महत्त्वाकांक्षा, पक्षाची महत्त्वाकांक्षा, पक्षाची भूक, गरज यामुळे तणाव निर्माण होण्याची शक्यता असते. आणि एका प्रकारे अजितदादा सोबत येण्याने त्यातला जो असा एक मतदारांचा वर्ग आहे की जो सहसा भाजपाला मतदान करत नाही, पण त्याच्यातही दोन गट आहेत. एक विचारधारेच्या आधारावर भाजपाच्या विरोधात असलेला आणि दुसरा विचारधारेशी फारसं काही देणं घेणं नसलेला पण भाजपाच्या सोबत जाण्यात कुचंबणा होणारा असा वर्ग अजितदादांच्या सोबत राहून भाजपाच्या सोबत राहू शकतो. त्यांचं म्हणणं आहे आम्ही काय भाजपासोबत नाही आहोत, आम्ही सेक्युलर विचारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर आहोत.
आणि त्यामुळे तो तेवढा जर विस्तार होत असेल तर त्यांना सोबत घेऊन आपला जो खरा अजेंडा, हिंदुत्ववादी विचारांचा अजेंडा आहे, सत्ता राबवता राबवता तो अजेंडाही पूर्ण करता येऊ शकतो. पण हे केव्हा केलं गेलं तर जेव्हा त्याची गरज होती तेव्हा. पण या निवडणुकांनंतर खरी परिस्थिती लक्षात येईल. मला असं वाटतं भरतीच्या लाटा जशा एक एक लाट पुढे पुढे येते आणि मग एक लाट, सगळ्यात मोठी लाट येते, ती एक पुढची आपली रेषा आखून ठेवते. ती रेषा या निवडणुकीत आखली जाईल. ती काही परमनंट आहे का नाही, कारण राजकारणात कोणीच कायमस्वरूपी सत्तेचा पट्टा घेऊन आलेला नाही आहे. राजकारणात जो शिखरावर आहे तोही पायाशी जमिनीशी पडू शकतो, जमिनीवर असलेला शिखरावर जाऊ शकतो. आणि त्यामुळे भाजपच्या बाबतीतही 5 वर्षांनी, 10 वर्षांनी, 20 वर्षांनी काही होऊ शकतो. त्यामुळे मी कायमस्वरूपी म्हणत नाही आहे, पण आत्तापुरतं या निवडणुकांनंतर एक नवीन रेषा आखली जाणार आहे आणि ती रेषा आखली गेल्यानंतर भाजपाच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं असलेल्या अपेक्षांमध्ये वाढ होणार आहे. जर त्यांनी कुठल्याही विचारधारेचा मुद्दा न आणता, न करता केवळ आपल्याला लोकांच्या विकासासाठी राजकारण करायचं आहे, आम्हाला जे करायचं आहे ते आम्ही स्थानिक पातळीवर करू, पण एक विचारधारेच्या आधारावर लढाई लढणार नाही अशी भूमिका घेतली तर भाजपाला हरकत असायचं कारण नाही. पण अशा वेळेला अमोल मिटकरींसारख्या विचारवंतांना मात्र आणखीन जपून आपली मतं मांडावी लागणार आहेत. हा विषय फक्त हिंदू मुस्लिम पुरता नाही आहे, हा विषय एकूणच भारतीय संस्कृती, महाराष्ट्राची संस्कृती, आपले सण, उत्सव, परंपरा या सगळ्याबाबत आहे. आणि ही गोष्ट राष्ट्रवादी काँग्रेसने लक्षात ठेवायची गरज आहे. जी विशिष्ट विशिष्ट परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झाली होती त्यातनं भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादीला एकत्र येण्याची गरज निर्माण झाली होती. या निवडणुकांनंतर ती परिस्थिती बदलली तर राष्ट्रवादी काँग्रेसलाही स्वतःच्या वागण्या बोलण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बदल करावे लागणार आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.